नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा गणित भाग एक व भाग दोन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची प्रात्यक्षिक कार्यपुस्तिका, अंतर्गत मूल्यमापन नोंद पुस्तिका, इयत्ता दहावी चाचणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर स्वाध्याय आणि प्रात्यक्षिक कार्य या सर्व गोष्टी आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे इतर ऐच्छिक विषयांचे पेपर पाहण्यासाठी, वह्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. विकास गणित प्रात्यक्षिक पुस्तिका भाग एक व दोन अंतर्गत मूल्यमापन नोंदवही इयत्ता दहावी. अंतर्गत मूल्यमापनाची रूपरेषा, लेखी परीक्षा, गणित भाग एक चाळीस गुण, गणित भाग दोन चाळीस गुण आणि हे जे काही अंतर्गत मूल्यमापन आहे याला वीस गुण आहेत. म्हणजे आता आपण जी वही पाहत आहात ती वही पूर्ण करण्याला आपल्याला वीस गुण मिळणार आहेत. बघा ते कसे, त्यातले दहा गुण हे गृहपाठासाठी आहेत आणि दहा गुण प्रात्यक्षिक कार्यासाठी. आपण या वहीमध्ये गृहपाठ आणि प्रात्यक्षिकचे अनेक नमुने पाहणार आहोत. बघा, गणित भाग एक, प्रत्येक कृती दोन गुणांची आहे. पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. या पद्धतीने हे चारही उदाहरणं आपण पूर्ण करायची आहेत. त्यानंतर प्रकरण क्रमांक दोन वर्ग समीकरणे, त्यावर आधारित स्वाध्याय. प्रकरण तिसरं अंकगणिती श्रेणी, त्यावर आधारित स्वाध्याय. चौथं प्रकरण अर्थनियोजन, त्यावर आधारित स्वाध्याय कार्य. नंतर प्रकरण पाचवे संभाव्यता. प्रकरण सहावे सांख्यिकी.
त्यानंतर गणित भाग दोन, पहिलं प्रकरण समरूपता, त्यावर आधारित स्वाध्याय कार्य. दुसरं भूमितीचं पायथागोरसचे प्रमेय, त्यावर आधारित कृती या पद्धतीने सोडवा. प्रकरण तिसरं वर्तुळ. प्रकरण चौथं भौमितिक रचना, या पद्धतीने आकृती काढा. प्रकरण पाचवे निर्देशक भूमिती. प्रकरण सहावे त्रिकोणमिती. प्रकरण सातवे महत्त्वमापन. अशा प्रकारे आपण इयत्ता दहावी गणित भाग एक व दोनच्या गृहपाठाच्या कंप्लीट करायचं आहे आणि त्या गृहपाठाने मिळालेले गुणांची नोंद या ठिकाणी केली जाणार आहे.
आणि त्यांचे दहापैकी मिळालेले गुण या ठिकाणी लिहिले जातील आणि हे गुण तुमचे बोर्डाला पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणिताचे अंतर्गत मूल्यमापनातले स्वाध्यायाचे दहा गुणांचा अभ्यास आपण आजच्या या तासाला केलेला आहे. यानंतर आपण पुढच्या लेक्चरमध्ये प्रात्यक्षिक कार्य आपण पूर्ण करणार आहोत दहा गुणांसाठी. Thank you.